इथं जे चाललं आहे ते अतिशय घृणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या.
भाई, लोकसभा निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. अमित शहा स्वतः आज मुंबईमध्ये आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवून कदाचित उद्या किंवा परवा या ठिकाणी फायनल यादी जी आहे ती येऊ शकते. कसं बघताय सगळ्या गोष्टीकडे?
एक गोष्ट मला प्रथमतः सांगायला हवी, पहिल्यांदा सांगायला हवी की आतापर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले, म्हणजे अपवाद म्हणून लालबहादूर शास्त्री असू देत किंवा इंदिराजी असू देत, पण सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी जी कामं केली जी अशक्य होती, कुणालाही जमली नसती. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर मोदीजी नसते तर कधी कदापि झालं नसतं. अगदी 370 कलम काश्मीरचं हटवणं आणि तिथं आपल्या देशाचा तिरंगा फडकवणं ही केवळ अशक्य गोष्ट बाब होती, पण तिथं देखील मोदीजींनी तो शब्द दिला होता, तो त्यांनी पाळला. आणि एक गोष्ट मला सांगायला हवी, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्वप्न होतं की प्रभू राम मंदिर बनावं, 370 कलम हटवावं, हे त्यांचं स्वप्न होतं, ते त्यांनी साकार केलं. आता आपल्या वडिलांचं स्वप्न साकार ज्यांनी केलं त्यांच्या बाबतीमध्ये उद्धवजींना आदर हवा होता. उद्धवजींनी त्यांचे आभार मानायला हवे होते की ज्या माणसाने माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. पण उद्धवजी आज काँग्रेसचे पाय चाटतायत आणि शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यांच्या विरोधात जाऊन संघर्ष केला त्यांच्याच मांडीवर जाऊन बसलाय. सकाळी उठल्यापासून जे मोगलांच्या घोड्यांना पाण्यामध्ये जसे संताजी धनाजी दिसत होते, तर सकाळी उठल्यापासून उद्धवजींना फक्त मोदीजी दिसतात. इतकं महान काम ज्या माणसांनी केलं, खरं तर आज चंद्रावरती यान पाठवलं, देशामध्ये चौथा पाचवा नंबर आपल्याला या माध्यमातून दिसतोय. आज संबंध जगामध्ये आपली अर्थव्यवस्था पाचव्या नंबरला आणून ज्या माणसाने ठेवली, ज्या पंतप्रधान आणून ठेवली आणि जगात आपलं नाव मोठं केलं, त्यांच्याबाबत आदर सोडा, जिव्हाळा सोडा, प्रेम सोडा, विश्वास सोडा, पण सकाळी उठल्यापासून फक्त टीकाच करणं हा एकमेव कार्यक्रम उद्धवजींचा आहे. तेव्हा शिवसेना प्रमुखांच्या पोटी असा नालायक मुलगा जन्माला आला याची खंत आज संबंध महाराष्ट्र आणि जगाला वाटते. आज ते बाहेर पडले ते फक्त एकनाथ शिंदे यांच्यामुळे पडले, कोणी त्यांना विचारणार नाही. त्यावेळेला कोणाला भेटत नव्हते, बाहेर पडत नव्हते. मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील मंत्रालयात जात नव्हते, मातोश्री सोडत नव्हते.
पण आज एकनाथ शिंदेंनी त्यांना जबरदस्ती बाहेर पडायला लावलं आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगेन, उद्याच्या लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या मोठ्या फरकानं आदरणीय मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होतील याबाबत सबंध देशामध्ये कुणाच्याही मनामध्ये कुठली शंका नसेल. मात्र एकच माझी खंत आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत, राष्ट्रवादी असू देत, अजितदादा असू देत, आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलो आहे. आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. कारण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत, आम्ही उमेदवार आहोत, तालुक्या तालुक्यात जात आहेत, मतदारसंघाने जात आहेत. जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, तिथं जबरदस्तीचा प्रयत्न चालू आहे. मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथं जे चाललं आहे ते अतिशय घृणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोकं आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं आहे.